कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्यात आज मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होत आहे. sindhudurg जिल्ह्यातील माणगाव येथील श्री दत्त मंदिर तसेच पिंगुळी येथील राऊळ महाराज मठात मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा होतोय. यासाठी हजारो भक्तगण उपस्थित आहेत. sindhudurg जिल्ह्यात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथील संत राऊळ महाराज यांच्या मठात भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. sindhudurg जिल्ह्यासह महाराष्ट्र, गोवा, केरळ, कर्नाटक राज्यासह देशभराच्या विविध भागातून भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत.
मी पिंगुळीचीच, अण्णा महाराजांची सून, छोटी सून अण्णा महाराजांची. मी दरवर्षीच इथे असते, इथे मठामध्ये. आणि दरवर्षी गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम इथे साजरा केला जातो. दरवर्षी लाखो भक्त इथे दर्शनासाठी दर्शनासाठी येतात.
भाविकांमध्ये म्हणजे एक थोडक्यात सांगायचं गेलं तर पंढरपूर हे संतांचं माहेरघर आहे आणि हे पिंगुळी तीर्थक्षेत्र हे भक्तांचं माहेरघर आहे. आणि या संपूर्ण पिंगुळीमध्ये परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री राऊळ महाराज, परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री अण्णा महाराज यांच्या वरदहस्ताखाली समस्त भक्तगणांची खूप गर्दी पाहायला मिळते. दुपारी बारा ते रात्री अखंड अकरा वाजेपर्यंत महाप्रसादाचा सर्व भक्त आस्वाद घेतात आणि सर्वांवर परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री राऊळ महाराज, परमपूज्य अण्णा महाराजांची कृपादृष्टी गुरुपौर्णिमेनिमित्त अखंडित राहो अशी या सद्गुरूंच्या चरणी कृपाआशीर्वाद भक्तगणांच्या वतीने प्रार्थना करतो.
हां, मी श्रीयुत नितीन सुनीता वसंत मांजरेकर, मी मुंबईहून आलो आहे. या तीन देवांच्या कृपेने आता मी इथे स्थायिक झालो आहे. माझं घर पण आहे इथे. मी एकोणीसशे त्र्याहत्तरपासून या या तीन देवांच्या सानिध्यात आहे. श्री परमपूज्य श्री राऊळ महाराज, परमपूज्य श्री अण्णा महाराज आणि परमपूज्य श्री गुरुकाका महाराज. आम्हाला यांचे असंख्य म्हणजे असंख्य अनुभव आहेत. आज जो का मी तुमच्यासमोर आहे ते ह्या या तीन देवांच्या कृपेनेच आहोत. इथे लाखो भक्तांना प्रत्येकाला काही ना काही ते अनुभव आलेला आहे. आणि आज राऊळ महाराजांचं ब्रीद वाक्य होतं अन्नदान कर, ते अण्णा महाराजांनी अविरत चालू ठेवलं एकोणीसशे साठ सालापासून. त्यानंतर अण्णा महाराजांचं होतं स्वच्छता, ही तुम्ही स्वच्छता सगळे बघताय. इथे जास्त सेवेकरी नाहीत, पंधरा सोळा असतील, त्यातले तीन चार लोक ते सगळं स्वच्छ ठेवतात इथे. आणि असंख्य भक्त येतात, त्यांची गाराणी जे आपल्या देवाला सांगतात आणि ज्यांची भक्ती असते त्यांना लगेच अनुभव येतो.
पारंपरिक उत्सव आहे. kokan ही संतभूमी आहे. ह्या संतभूमीमध्ये अनेक संत येऊन गेले, त्यापैकी राऊळ महाराज आणि आता हे अण्णा महाराज. ह्यामध्ये आम्ही आज गेले जवळजवळ वीस बावीस वर्ष इथे येत आहोत. नित्यनेम इथे अन्नदान होते, पारंपरिक बऱ्याच सामाजिक सेवा इथे केल्या जातात, खूप कार्यक्रम होतात. ह्या गुरुस्थानी आल्याने आम्हाला प्रचंड मानसिक समाधान मिळते आणि खूप चांगले वेळ वायू जाते इथे आणि खूप चांगलं समाधान मिळते. माझं नाव राजू अखरे, मी मुंबईवरून आलेलो आहे.